Sheikh हसीनांनी बांगलादेश सोडल्यानंतर तिथला हिंसाचार काही थांबायचं नाव घेत नाही. बांगलादेशात आता हिंदूंना टार्गेट केलं जातंय. बांगलादेशात 8% हिंदू आहेत आणि आता हिंदूंवरचे हल्लेही वाढलेत. पाहूयात सध्या बांगलादेशात काय घडतंय.
बांगलादेशात यादवी माजलीय. सत्तांतरादरम्यानच्या हिंसाचारात बांगलादेशातल्या अल्पसंख्याकांना, विशेष करून हिंदूंना टार्गेट केलं जात आहे. अनेक ठिकाणी हिंदू नागरिकांना घराबाहेर काढून बेदम मारहाण केली जाते. हिंदूंच्या घरात आगी लावल्या जात आहेत. हिंदू नागरिकांची दुकानं लुटली जात आहेत. बांगलादेशातल्या मेहरपूरमधलं इस्कॉन मंदिर पेटवून दिल्याचं समजतंय. बांगलादेशातल्या the daily स्टारच्या रिपोर्टनुसार 27 जिल्ह्यांमध्ये हिंदू घरांना लक्ष्य करण्यात आलंय. मंदिरांवर हल्ले करण्यात आले. हिंदू धार्मिक कार्याशी संबंधित पूजा समितीचे सचिव प्रदीप चंद्र रॉय यांच्या घरी तोडफोड करून लुटमार करण्यात आली. हिंदूंची घरं लुटली जात आहेत आणि त्यांना मारहाण केली जाते. हातीबंधा जिल्ह्यात 12 हिंदूंची घरं पेटवून देण्यात आली. खानसामा जिल्ह्यात 3 हिंदूंच्या घरावर हल्ला करण्यात आला. पंचगडमध्ये अनेक हिंदू घरांमध्ये तोडफोड आणि लुटमार करण्यात आली. हल्लेखोरांनी रेल बाजार हाटमध्ये मंदिरात तोडफोड केली. लक्ष्मीपूरमध्ये हिंदूंच्या 2 मजली इमारतीला आग लावण्यात आली. बांगलादेशातल्या हिंदूंवरच्या हल्ल्यांमुळे बांगलादेशातला अल्पसंख्याक हिंदू समाज घाबरलाय.
What was particularly worrying was that minorities, their businesses and temples also came under attack at multiple locations. We are in close and continuous touch with the Indian community in Bangladesh through our diplomatic missions.
200 ते 300 जणांचा जमाव हिंदूंच्या घरावर हल्ला करतो आणि घराची तोडफोड केली जाते. बांगलादेशातलं हे अराजक संपत नाही तोपर्यंत बांगलादेशातल्या हिंदूंवरचं संकट कायम राहणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.